छोटा राजन हिंदुत्वाचा डॉन? मूळ नाव राजेंद्र निखलजे. गरीब घरातून उभा राहून दगडी चाळीतून गुन्हेगारीत प्रवेश. एकेकाळी दाऊद इब्राहिमचा उजवा हात. पण दुबईतल्या एका गोळीबारानंतर दोघांचे रस्ते वेगळे झाले. एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोटानंतर राजनने दाऊद विरोधात भूमिका घेतली. त्याने स्वतःला देशभक्त डॉन म्हणून दाखवलं. मी भारतावर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही असा संदेश दिला. दाऊदच्या गँगवर वारंवार हल्ले करून त्याने स्वतःचा हिंदुत्ववादी ठसा उमटवला. काही जण म्हणतात तो गुन्हेगार होता, पण त्याच्या गँगस्टर आयुष्याला हिंदुत्वाचा रंग देऊन स्वतःचं वेगळं इमेज तयार केलं. दोन हजार पंधरामध्ये इंडोनेशियात पकडला गेला. भारतात आणून हत्येच्या वसुलीच्या अनेक प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. छोटा राजन अंडरवर्ल्डचा गँगस्टर की खरंच हिंदुत्वाचा डॉन? तुम्हाला काय वाटतं, छोटा राजन देशभक्त होता की फक्त आणखी एक don? कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.